व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांनी एकदा कमेंटमध्ये लिहा, ओम नमो पार्वतीपते, हर हर महादेव. chhaava आपल्या धाकल्या धन्याच्या जीवनावर आधारित, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक भव्य चित्रपट. तर नेमका कसा होता हा मूवी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. या मूवीची सुरुवात होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनापासून, जिथे औरंग्याला वाटलं होतं की हे मराठा साम्राज्य संपलंय, तेव्हा चोवीस वर्षाचे shambhuraje बुऱ्हाणपूरवर हल्ला करतात, औरंग्याची झोप उडवून टाकतात आणि ही मोहीम फते करून औरंग्याला सांगतात की छत्रपती एक राजा नाही तर एक विचार आहे जो की कधीच कोणीच संपू शकत नाही. मूवीच्या स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत प्रत्येकच सीनमध्ये अंगावर शहारे येतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट प्रत्येकच भारतीयांनी पाहायला पाहिजे. महाराजांचा पराक्रम, शौर्यगाथा प्रत्येकच घराघरामध्ये गेली पाहिजे, त्यासाठी हा मूवी नक्कीच बघा. महाराजांनी धर्मासाठी दिलेलं बलिदान, ज्यामुळे आज आपण कपाळावर टिळा लावू शकतोय, शंभू महादेवाची पूजा करू शकतोय. vickykaushal ने या मूवीमध्ये जी महाराजांची भूमिका साकारली तेव्हा कुठेच मूवीमध्ये आपल्याला vickykaushal दिसतच नाही, स्क्रीनवर दिसतात ते फक्त आपले shambhuraje. आणि मूवीच्या एंडिंगला जेव्हा विकी कौशलने जे एनर्जेटिक परफॉर्मन्स दिलंय ते खरंच अभिमानास्पद आहे. आणि विकी कौशलच नाही तर रश्मिका, संतोष जुवेकर, शुभंकर एकबोटे या सर्वांनीच मूवीमध्ये भारी काम केलेलं आहे. शंभूराजांच्या राज्याभिषेकावेळीचं राजकारण, अष्टप्रधानातील कारभाऱ्यांनी केलेले कारस्थान, या सर्व गोष्टी आपल्यासमोर मेकर्सनी अगदी परफेक्टली मांडल्या आहेत. आणि मूवीच्या एंडिंगला प्रत्येकच व्यक्तीच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. मूवीच्या एंडिंगला जेव्हा shambhuraje बोलतात की आबासाहेब, आम्ही आमच्या आईसाहेबांकडे येतोय, पण आम्ही आमच्या आईसाहेबांना ओळखू तरी कसं. धन्य ते shambhuraje ज्यांनी एवढे अत्याचार सहन करूनही औरंग्यासमोर मान झुकवली नाही. तो औरंग्या बोलत राहिला की हमारे साथ मिल जाओ, इस्लाम कबूल कर लो. त्यावर shambhuraje उत्तरले की मौत के घुंगरू पहनकर नाचते हम औरंग, आमच्या मृत्यूनंतर या महाराष्ट्राच्या मातीत हजारो shambhuraje, हजारो शिवाजीराजे तयार होतील, पण जेव्हा तू मरशील तुझ्यासोबत तुझी मुघली सल्तनत पण राख होऊन जाईल. हा मूवी बघितल्यानंतर मी एवढंच सांगेल की थिएटर्समध्ये जा आणि तुमच्या फॅमिलीसोबत हा मूवी निश्चितच बघून या, कारण आपल्या शंभूराजांनी दिलेलं बलिदान हे रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी प्रेरणा देते. छत्रपती संभाजी महाराज की जय.